लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरातील सर्वच प्रभागांमध्ये SMBT हॉस्पिटलच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिर प्रत्येक रविवारी आयोजित केलं जात आहे. आज संगमनेर शहरातील सह्याद्री हायस्कूलमध्ये हे शिबिर पार पडलं. SMBT हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम या शिबिरामध्ये नागरिकांच्या आरोग्याची तपासणी करत होती. सर्व प्रकारच्या आजारावरील तपासणी या ठिकाणी केली जाते, त्यामुळे रुग्णांसह नागरिकही आपली आरोग्य तपासणी करून घेत आहेत. या शिबिराविषयी डॉक्टर नितीन बस्ते यांनी सविस्तर माहिती दिली.
आम्ही सर्व SMBT medical college Dhamangaon Ghoti इथून सगळे डॉक्टर संगमनेरमध्ये कॅम्पला आलेलो आहोत. प्रत्येक रविवारी प्रभागानुसार इथं कॅम्प अरेंज केलेला आहे. आपले माजी आमदार बाळासाहेब थोरात, सुधीर तांबे सर, दुर्गाताई तांबे मॅडम, जयश्री थोरात मॅडम यांनी सगळ्यांनी ह्या कॅम्पसाठी कष्ट घेतलेले आहेत. SMBT हॉस्पिटलचे बरेचसे तज्ज्ञ डॉक्टर्स सगळ्याच रविवारी संगमनेरमध्ये कॅम्पसाठी अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना दाखवायचं असेल ॲज अ पेशंट म्हणून, ज्यांना ज्यांना शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल किंवा ज्यांना सेकंड ओपिनियन घ्यायचं असेल, सगळ्यांनी अशा कॅम्पमध्ये येऊन ह्या कॅम्पचा फायदा घ्यायला पाहिजे. हा जवळजवळ आता चौथा पाचवा कॅम्प आहे. याच्या मागच्या कॅम्पमध्ये पण दरवेळेस आम्ही 450-500 पेशंटवर तपासण्या करून उपचार देखील केलेले आहेत. तर ज्यांना ज्यांना गरजू लोकांना ह्या कॅम्पचा उपभोग घ्यायचा असेल किंवा गरज असेल, त्यांनी त्यांनी ह्या कॅम्पला येऊन डॉक्टरांशी भेटलं पाहिजे.
शहरातील नागरिकांनी, रुग्णांनी आणि तरुणांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन माजी नगरसेवक गजानन अभंग यांनी केलंय.
सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात यांच्या जन्मशताब्दी निमित्त आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि संगमनेर शहरामध्ये तसेच तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी हे महा आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. प्रत्येक प्रभागामध्ये दर रविवारी या शिबिराचं आयोजन केलं आहे आणि हे सर्व करत असताना इथं अनेक SMBTचे अनेक तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध दर रविवारी आपल्याला उपलब्ध होतात आणि त्यांच्या मार्फत चांगल्या पद्धतीने ही आपल्या आरोग्याची तपासणी केली जाते आणि प्रत्येक रुग्णांनी किंवा प्रत्येक मतदार असो किंवा व्यक्ती असो, आपल्या सर्वांनी संगमनेर शहरातील या योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी आपला याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असन, तसेच आपले माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे असन, तसेच आपले आमदार सत्यजित तांबे, तसेच शहराच्या नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे, तसेच सर्व नगरसेवक हे अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांची ज्या काही अडीअडचणी असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा. तुम्ही जर बघितलं तर आपण 30 ते 35 असो किंवा 25 वयाची मुलं असन, जवान असन, त्यांना हार्ट अटॅक येऊन त्यांचं हृदयविकारांनी त्यांचं मृत्यू पावतात आणि सर्व जबाबदारी ज्या मुलावर राहते तो मुलगाच जर घरातला गेला तर सर्व जबाबदारी त्या आपल्या आई वडिलांवर पडते. आणि अशा पद्धतीने सर्वांनी आपल्या आरोग्याची तपासणी करावी. मी सर्वांच्या वतीनं त्यांना आवाहन करतो आणि जास्तीत जास्त याच्यात सहभाग घेऊन सर्वांनी आपलं नाव नोंदवून सर्व बाकीच्या तपासण्या करून घ्यावा.
या शिबिराचं उद्घाटन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झालं. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.